नमस्कार मी आकाश पवार सुराज निवाय सेना संस्थापक अध्यक्ष मी इंदापूर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी उमेदवार रिंगणात उतरवत आहे त्यामध्ये माझी ओळख अशी आहे की मी इंदापूर विधानसभामध्ये चार नंबरची मतं घेतलेली आहेत आपल्या स्वराज निवाससेनेनं माडा लोकसभा मतदारसंघ असेल किंवा परभण लोकसभा मतदारसंघ असेल या या ठिकाणीसुद्धा चांगले मतं घेतलं होतं त्याचप्रमाणे इंदापूरमध्ये गेले कित्येक वर्ष स्वराज सेनेच्या माध्यमातून आम्ही सर्वजण युवक काम करत आहोत येणाऱ्या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये आम्ही उमेदवारी जाहीर करण्यासाठी ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे त्यामध्ये आम्ही पहिला उमेदवार या ठिकाणी जाहीर करत आहोत त्यामध्ये संसद जिल्हा परिषद गटातून योजनाबाई खिलारे या निवडून लढवणार आहेत त्याचबरोबर रेश्मा प्रवीण तरंगे फ्लसदेव बिजवडी जिल्हा परिषद गटातून ह्यासुद्धा चांगल्या अपंग बांधवांच्या काम करणारा हा युवक आहे आणि त्यांच्या माध्यमातून ते सुद्धा उमेदवारी लढवत आहेत त्याचबरोबर वैद्य समाजाला आजपर्यंत कुठल्याच पक्षानं या ठिकाणी उमेदवार दिली नाही त्याच माध्यमातून निंबोळगडची शेळगाव जिल्हा परिषद गटातून अंजली सुनील सूर्वशी यांना आम्ही उमेदवारी देत आहोत त्याचबरोबर थोड्याच्या वेळात आमचे तिसरे उमेदवार यांना बावडामधून तेजस शिवाजी गायकवाड ते आलेले आहेत त्यानंतर भिमो शेडप जिल्हा परिषद गटातून आम्ही सुरेखा सचिन पवार यांना उमेदवारी देत आहोत त्याचबरोबर आमचे जेवलक मित्र मालवाडी वडापूर जिल्हा परिषद गटातून सौरभ उर्फ सोन्या जानकर यांना आम्ही स्वराज यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे त्याचबरोबर काटेवाडी जिल्हा परिषद गटातून अरविंद कचरे ते त्यांनासुद्धा उमेदवारी आम्ही या ठिकाणी दिलेली आहे अशा सात जिल्हा परिषद गटामधून आम्ही उमेदवार देत आहोत येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आमचे युवक निवडून जाणार आहेत तालुक्यातील सर्वसामान्य कुटुंबातील युवकांना या ठिकाणी आम्ही उमेदवार देत आहोत सर्वसामान्यांना आमची विनंतीची नम्रतेची आव्हान आहे की सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांना या ठिकाणी स्थान स्थानिक सु, स्वराज्य संस्थेमध्ये निवडून लावा नक्कीच तुमचे काम झाल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला काय विचार तर विचारा आपला स्वराज्य पक्ष रजिस्ट्रेशन आहे का आपला हा पक्ष केंद्रीय निवडणूक आयोगाकडं रजिस्ट रजिस्टर आहे आणि माडा लोकसभा मतदारसंघामध्ये लोकसभा निवडून लढवली तीन नंबरची मतं आपल्या त्या ठिकाणी मिळालेली आहेत तुम्ही आत्ता दनदांडे आणि बलाढ्य लोकांच्या समोर हा तुमचा पक्ष जिल्हा परिषद पंचायत समितीची याच्यासाठी जातो आहे तुम्ही सगळी पूर्ण आठ ते आठ आध गटामध्ये सीटं टाकणार आहात का आठही जिल्हा परिषद गटामध्ये आम्ही उमेदवार येणार आहोत त्यामध्ये जनशक्तीविरुद्ध जनशक्ती असा लढा या ठिकाणी उभा राहणार आहे सर्वसामान्य कुटुंबातली ओबीसी ए सी एस टीना सोबत घेऊन जिल्हा परिषद पंचसमितीन आम्ही लढवतो आहे त्यामुळं मूळ ओबीसी असेल ए सी एस टी असेल यांना घेऊन लढवणं असल्यामुळं धनधाकडे किंवा जे लोक आहेत प्रस्थापित त्यांच्याबरोबर आम्ही लढाई नक्कीच आहे